नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आम्ही आता <coughs> अक्कलकोटला निघालो आहे. त्याआधी कुठेतरी नाश्ता करायचा प्लॅन आहे. आता मी तुम्हाला इथे तुळजापूरचं पार्किंग दाखवते परत एकदा. बघा किती गर्दी आहे. आता वाजलेत सकाळचे 10 वाजून 40 मिनटं झालेत आणि एवढी गर्दी. आम्ही आमच्या गाडीकडे चाललोय सामान ठेवण्यासाठी. गाडी पार्क केली होती आम्ही आणि इथे आम्ही राहत होतो दर्शन एक्झिक्युटिव्हमध्ये. हे बघा इथे. आणि आता मी गाडी चालवणार आहे.
खोलला दरवाजा.
हा बाबू, उघड रे.
काल ठेवलेलं तसंच ठेवूयात ना.
गॉगल मधून पॅन्टचा कलर वेगळा वाटतोय, असा खाकी कलर वाटतोय पोलिसांचा, आणि गॉगल काढलं की ग्रीन वाटतोय. ग्रीन म्हणजे असा वेगळा.
नाश्ता इथेच करायचा राहुल म्हणतात.
इथेच करायचा.
ते या वृंदावन प्युअर व्हेज यांच्याकडे.
चांगलं आहे का?
चांगलं आहे म्हटले.
चला मग.
तिला पण भूक लागली ना.
हो, चला चला. ती पुढे बसते ना पायाकडे, ती ती तुझ्या हातातली सॅक जी आहे ना ती, आणि रेडवाली पण पुढे बसतेच.
पुढे म्हणजे?
पुढे पुढे समोर. आणि ही ब्लँकेटची तिथे मध्ये टाकायची आहे. येताना तसंच केलं होतं.
थंड दे, थंड दे.
थंड आहे ना? हा, बस एवढं परफेक्ट थंड आहे. ते कशात आहे?
ए,
ते कालचं कसं होतं, पैसे दिले पण.
तुला सांगते, हे चांगलं आहे, हे खाऊन बघ. टेस्टी.
हे सकाळी सकाळी गरम असतात, आपण ते थंड आहे.
होय, चव नाहीये.
हा, थंड आहे ना.
नाश्ता करून झाला, आम्ही आता निघालो अक्कलकोटच्या दर्शनासाठी. आता अक्कलकोटचं बघूया कसं काय दर्शन होतंय, काय टायमिंग आहे, काय आहे, त्यानंतर बघूयात कसं काय जमतंय ते पुढचं. आम्हाला द्राक्षाच्या मळ्यात पण जायचंय. सोलापूरमध्ये करकंब म्हणून एक गाव आहे ना, तिथे संतोषचा एक फ्रेंड आहे, ते दादा आहेत, तर त्या दादांच्या घरी जायचं आहे आम्हाला. सो बघूयात आता टायमिंग कसं जमतंय ते बघूया, कारण ऑलरेडी आता इथेच 11:30 वाजलेत आम्हाला. Let's see. अक्कलकोटला पोचलो आम्ही, गाडी पार्क केली आता इथे. आता बघूया दर्शन मिळतंय का.
असं पाय कोण
आणि गजरे घेतले मग अशी. रिया बघू.
घेतलं का मी काय?
गजरे लावलेत.
एवढं
वेदांचं गॉगल बघा. केवढी नाटक, केवढी ती नाटक. गॉगल काढून का पाणी प्यावं लागतंय पण?
दिसत नाही ना पाणी.
फ्रेम बघ किती छान छान आहेत. फ्रेम बघ किती मस्त आहे.
पैसे दे.
नको नको. कुठे जायचं?
हे इथं दर्शन घेऊ ना. ते बाई चोळप्पांचं घर.
ओके.
यांच्या घरी यांनी
काय काय काय?
चोळप्पांना त्यांनी जागा दिली होती ना, म्हणजे महाराज
ओके ओके. कोणी जागा दिली होती? अच्छा. काय नको, कशाला चावायचा तो? पण तुम्ही त्याला त्रास दिला तर चावू शकतो हा तो. स्वामी समर्थ मंदिरातलं दर्शन झालंय आमचं. आता आम्ही मठाला चाललोय, पण ऑटो करतोय कारण इथून 1-1.5 किलोमीटर 2 किलोमीटर असं म्हणतायत ते. सो ऑटो करूयात म्हटलं, मुलं पण आहेत आणि उन्हाळा खूपच आहे. हा मठ होता का आता आपण गेलो तो?
समाधीस्थान.
आणि तिकडे मंदिर आहे का? म्हणजे आता आपण मंदिराला चाललोय बेसिकली.
तिकडं मंदिर आहे. हो.
ओके, मी उलट सांगितलं व्लॉग मध्ये.
मुलं आहेत. परत कर ना का तेवढाच करेक्ट करून लाईव्ह नव्हतीस ना?
हा हा नाही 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 नाही.
लाईव्ह नव्हतीस ना? लाईव्ह नव्हतीस ना? मग करेक्ट करता येतो.
हो हो हो. हे बघा, अशी फुल गर्दी आणि आतमध्ये गाभाऱ्यात पण जबरदस्त अशी गर्दी आहे खूपच. आणि आमच्याकडे मुलं आहेत त्यामुळे आम्ही म्हटलं नको, बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही, निघालो आता. नको नको.
अन्नछत्रात जाऊन बघतो, तिथे जर गर्दी नसेल तर तिथे जेवण करणार, नाही तर मग रिटर्न बाहेर कुठेही हॉटेल बघून जेवू शकतो.
बेसनचा लाडू तुला आवडतो?
स्वामी समर्थ मठाच्या इथे लाडू घेतले होते. मठाच्या इथेच ना का मंदिराच्या इथे? मठाच्या इथे, मठाच्या इथे लाडू घेतले होते.
मंदिराच्या इथे, मठाच्या इथे.
लाडूचं काय झालं बघा, उन्हाने एवढा उन्हाळा आहे इकडे, खूप जास्त ऊन आहे इथे.
एक श्लोक घे, तुला मी लाडू वळून देतो. 5 मिनिटात पेढा दिला लाडूचा.
फक्त 5 मिनिटात हे असं झालंय. आणि अन्नछत्रामध्ये पण खूपच जबरदस्त अशी गर्दी आहे. सो आमचं तिकडे दर्शन छान झालंय. सो दर्शन झालंय आमचं, त्यामुळे आम्हाला असं काही रिग्रेट नाहीये की बाबा झालं नाही किंवा काय. सो येस, आणि राहुल दादा वेदांतला घेऊन एकदम आतमध्ये गेलेत दर्शनाला. सो त्यांचीच वाट बघतोय आम्ही. आम्हाला एक मुलगा भेटला मंदिराच्या बाहेर, तो बोलला 300 रुपये द्या पर पर्सन, तुम्हाला VIP दर्शन करवतो. पहिली गोष्ट मला ना VIP दर्शन हा कॉन्सेप्ट पटत नाही. देवापुढे आपण VIP नाहीये, देवापुढे आपण VIP नाहीये आणि सगळी माणसं सेम असतात. त्यामुळे मी कुठेच VIP दर्शनला प्रेफरन्स देत नाही. पैसे देऊनच मग मला कोणी फ्रेंड पण म्हणलं ना घेऊन जातो, मी नाही जाणार, कारण मला नाही, मला जायचं नाही. हा बाबा एखादं चल अपंग असेल, आपण काय असेल, आपले हातपाय धडत ना, मग आपण आपल्या पायाने चालत जायचं, असं माझा कॉन्सेप्ट आहे. त्याला म्हणलं नको आम्हाला VIP दर्शन, आम्ही <laughs> इथेच बरे आहेत. <laughs> हा मग काय. आणि इथे पण झालं ना आपलं दर्शन, आपलं दर्शन झालं ना, बस झालं तेवढं. आणि देवस्थानाला येतो तर आपण काय वेळ काढून यायला पाहिजे ना, मग असं थोडी होतं.
मम्मा,
शिस्त, हो शिस्त प्रत्येकाला असायला पाहिजे.
ए मम्मा.
इथे म्हाताऱ्या बायका सुद्धा असं धक्का मारून जातात, म्हणजे किती त्यांच्यामध्ये हे आहे. आणि एखाद्या पुरुषाने असला धक्का मारला तर केवढा तमाशा करतील. बिलकुल शिस्त नाहीये इथे लोकांना. अक्कलकोटहून निघाल्यानंतर सोलापूर हायवेलाच हॉटेल कृष्णाबाई म्हणून हे एक हॉटेल आहे. खूप छान असं प्युअर व्हेज जेवण मिळालं तिकडे आणि खूपच सुंदर टेस्ट होती. जर तुम्ही कधी हे हायवेला आलात, म्हणजे पुण्याला जाताना, हा पुण्याकडे जाताना आहे, सो नक्कीच इथे एकदा ट्राय करा. सगळ्या पद्धतीचं जेवण आहे, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या आहेत, सगळं आहे, चायनीज वगैरेचे पण ऑप्शन्स आहेत. सो येस, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. करकंबमध्ये येऊन पोहोचलोय आम्ही आणि तिथे द्राक्षाच्या बागेत जाण्यासाठी आम्ही त्या दादांचा वेट करतोय. बघू आता ते कधी येतात. खूप दमायला झालं यार गाडी चालवून. खूप गरमी आहे इकडे, खूप जास्त. टेम्परेचर किती असेल इकडे?
42.
42.
हो, खूप गरम होत.
मी फुलं घेतली होती देवासाठी, त्याचं काय झालंय दाखवते. 2-3 तास.